नमस्कार मंडळी, आज आपण एकदम इझी आणि क्विक असा नाश्ता बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 बटाटे घेतले. ते बटाट्याची साल काढून अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे बटाटा आणि 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचं सगळं स्टार्च काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बटाटा काळा पडू नये यासाठी आपल्याला पाण्यात ठेवायचा आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरी मोहरी घालायची. छान अशी तडतडली की मग याच्यामध्ये जो किसलेला बटाटा होता तो घालायचा आणि छान असं परतून घ्यायचं. तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी इथे फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे, तो घालते आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही गाजर, शिमला मिरची, बीट किंवा कोबीसुद्धा घालू शकता. आता छान असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. छान असं परतून झालं की मग याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ही मिरची पावडर फारशी तिखट नसते, पण याने कलर खूप सुरेख येतो या स्टफिंगला. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं. आणि आता हे आपल्याला खाली लागू नये तळाला, यासाठी आपल्याला पाण्याचा शिपका द्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये वाफसुद्धा तयार होईल आणि बटाटा आणि वाटाणा छान असा शिजला जाईल. झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची. बटाटासुद्धा किसलेला आहे आणि वाटाणासुद्धा फ्रोझन आहे, त्याच्यामुळे एक 5 मिनिटांमध्ये हा बटाटा आणि वाटाणा इझिली कुक होतो. आता याच्यामध्ये वरून थोडीशी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाल्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो या स्टफिंगला. आता व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि स्टफिंग रेडी आहे. आता इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 1/4 कप बारीक रवा घेते. तुमच्याकडे जर का बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या, मग तो यूज करा. याच्यामध्ये 1/4 कप बेसन पीठ घ्यायचं, 1/4 कप याच्यामध्ये मी दही घेतलेलं आहे, पाणी घालायचं याच्यामध्ये आणि विस्करच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्या अजिबात गुठळ्या होता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही विस्करच्या सहाय्यानेच मिक्स करा, जेणेकरून एकदम स्मूथ असं बॅटर याचं तयार होतं. छान असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला अजून. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे बॅटर आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं, एकदम पातळ असं बॅटर नाही तयार करायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा थोडासा, याने हा नाश्ता एकदम फ्लफी होतो आणि खायलासुद्धा खूप जास्त टेस्टी लागतो. इथे मी डोस्याचा तवा घेतलेला आहे, त्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं. तवा छान गरम झाला की मग पळीच्या सहाय्याने हे बॅटर आपल्याला तव्यावरती ओतून घ्यायचं आहे, हलकंसं पसरवून घ्यायचं. तयार केलेलं स्टफिंग घालायचं आणि हे स्टफिंगसुद्धा आता या बॅटरने आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं एक अशा पद्धतीने.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडेसे चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स असतील तर घाला, नसतील तर स्किप देखील करू शकता. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी एक छान अशी वाफ काढून घ्यायची. एक 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढायचं. उलटण्याच्या साहाय्याने याच्या सगळ्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटी करून घ्यायचं आणि या साईडने सुद्धा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आणि इझी क्विक असा नाश्ता रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.